राज्यातील एक नंबर योजना जरी आपण म्हटली तर ladki bahin yojana आहे. महाराष्ट्रातील ही योजना महिलांसाठी दर महिन्याला पंधराशे रुपये देते आणि एक आर्थिक मदत महिलांना मिळते या योजनेमार्फत. तर मग सर्व हप्ते रेग्युलर मिळत आहे. जुलैचा हप्ता पण बहिणींना आला का? हो, आला. निधी मंजूर झाला, त्यानंतर जो निधी होता तो डी बी टीवर पाठवण्यात आला आणि डी बी टीवरून तो महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे निधी. किती? पंधराशे रुपये. दरमहा तुम्हाला पंधराशे रुपये मिळतात. निधी आला जुलैचा, डी बी टीवर गेला, त्यानंतर महिलांच्या खात्यामध्ये पडला, महिलांना पैसे आले, खात्यामध्ये आले, पंधराशे रुपये जमा झाले. सर्वांना आलेले आहेत. ज्यांना कोणाला आले नसेल त्यांनी थोडं वेट करा, मोबाईलचे एस एम एस चेक करत राहा, अचानकपणे पैसे खात्यामध्ये पडतील आता तुमच्या जरी आले नसतील तर. बाकीच्यांना आले.